नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत आणि भरपूर पदर सुटलेली shankarpali. नवशिकेसुद्धा सहज बनवतील अशा योग्य प्रमाणात shankarpali बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर shankarpali बनवण्यासाठी मी इथे या वाटीने साहित्य मोजून घेणार आहे. तर या वाटीनेच मी शंकरपाळीचं प्रमाण घेतलं आहे. तर या वाटीने मी 4 वाटी एवढा मैदा घेतला आहे. तुम्ही घरातील कुठलीही एक वाटी घ्या किंवा कुठलंही भांडं घेऊ शकता. तर मी 4 वाटी एवढा मैदा घेतला. आता याच वाटीने मी साखरही मोजून घेणार आहे. आता साखरसुद्धा आपल्याला इथे 1.5 वाटी एवढी साखर घ्यायची आहे. तर ही 1 वाटी, तर अजून अर्धी वाटी घेतली तर 1.5 वाटी एवढी साखर घ्यायची आहे. आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा या वाटीनेच मोजून घेऊया. तर ही 1 वाटी पाणी आता कढाईत टाकून घेऊया भांड्यात. त्यानंतर अजून अर्धी वाटी पाणी घेतलं तर हे सुद्धा कढईत टाकून घेतली आणि वरून साखर टाकली. इथे आपल्याला पाक करायचा नाहीये, तर गॅस मी पेटवून घेतला आणि साखर फक्त थोडीशी ढवळायची आहे. आता साखर थोडीशी वितळली की मग टाकू यामध्ये 1 वाटी एवढं साजूक तूप. तर तूप आपल्याला वितळून घ्यायचं नाहीये किंवा जास्त थंडही घ्यायचं नाहीये, तर इथे आपल्याला साधं साजूक तूप वापरायचं आहे. तर आता तूपही यामध्ये टाकलं आणि साखरही वितळली. आता गॅस बंद करूया. मी ही प्रोसेस लो आचेवरच केली. आता हे थंड झाल्यावर मग मैद्यात टाकूया. तर मैद्यात थोडंसं चिमूटभर मी मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घेते. आता आपलं साखर पाणी तूपही थंड झालं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये टाकूया. तर आता थंड झालेलं तूप आणि पाणी थोडंसं टाकूया सुरुवातीला, मिक्स करूया. हे थोडं थोडं करून तूप आणि साखरेचं पाणी टाकलं तर तुपाचा एक न एक अंश मैद्याच्या कणाकणाला लागतो. आता पुन्हा अजून आपण थोडंसं तूप आणि साखरेचं मिश्रण टाकून घेऊयात आणि एकसारखं आपल्याला हे भिजवायचं आहे. आता पुन्हा अजून मी थोडंसं तूप साखर पाणीचं मिश्रण टाकून घेतलं. आता अजून थोडं थोडं करून असं संपूर्ण भिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर मी इथे सर्व तूप आणि साखरेचं पाणी टाकून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता कढाईमधील मी सर्व पाणी यात टाकून घेतलं. आता मी हे मैद्याचं पीठ व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. तर आपलं प्रमाण योग्य होतं म्हणून आपल्याला मैदाही शिल्लक राहिला नाही आणि तूप पाणी साखरेचं मिश्रणही नाही. तर एकसारखं हे चुरायचं. आता थोडंसं मऊसूद झालं की पुन्हा याला एक गोलसर उंडा करून एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे झाकण ठेवूयात. तर आता 10 ते 15 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर आता थोडंसं हे अजून घट्टसर झालं आहे. तर आता आपण याला अजून थोडंसं चुरून घेऊयात. तर आता अजून थोडंसं मऊसूद करण्यासाठी आपण याला कुटून घेऊयात. असं कुटल्यामुळे shankarpali मऊसूद होते आणि खूप खस्ता अशी shankarpali बनतात. तर तुम्ही पाहू शकता आता मैद्याचं पीठ मऊसूद असे उंडे झाले आहेत आणि पदरही मस्त सुटतात आणि shankarpali तोंडात टाकताच विरघळतात. तर आता एक उंडा घेऊन चपातीसारखं लाटून घेते. तर तुम्ही पाहू शकता याला कुठेही चिरा पडत नाहीये. तर गोलसर अशी ही पोळी लाटल्या जाते, सरसर पुढे सरकते आहे. आता ह्या जाडीची आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला ही चपाती जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही लाटायची. तर आजूबाजूच्या कडा मी कापून घेतल्या. आता shankarpali कट करून घेऊयात. मी चौकोन आकारात कट करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकारात कट करून घ्या. तर तुम्ही पाहू शकता एकन एक shankarpali पटपट उचलली जात आहे. तर एवढ्या जाळीची मी shankarpali केली. गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि तेल मध्यम आचेवर गरम केलं. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये आणि गॅसही कुठे मोठा करायचा नाहीये. तर मध्यम तर लो आचेवर ही shankarpali तळायची. थोडासा लालसर रंग आला की थोडंसं उलटपालट करून घेऊया.
तर याला सारखं उलटपालटसुद्धा नाही करायची, याचे जे लेयर्स असतात तर ते चुरा होतात. मध्यम ते लो आचेवरच shankarpali तळायचे. शक्यतो लो आचेवरच shankarpali तळून घ्यायचे. काढून घेतले तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी पदर सुटलेली shankarpali आहे. तर टम्म अशी फुगून एकनेक पदर मोकमोकळा असा दिसतो आणि खूप भरपूर पदर सुटलेली अशी shankarpali खस्ता आणि खायलाही तोंडात टाकताच विरघळतात ही shankarpali. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.